काही दिवसांपूर्वी kolhapur शहरानजीकच्या गावातील एका खाजगी कंपनीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासंदर्भात काही तरुणींनी करवीर पोलीस स्टेशनला पत्र दिले होते. या तरुणींनी लाईव्ह मराठीशी बोलताना देखील फसवणुकीबाबत आपले मत व्यक्त केले होते. याच घटनेची पडताळणी करण्यासाठी लाईव्ह मराठीने या कंपनीमध्ये जाऊन कंपनीची बाजू समजावून घेण्याचा प्रयत्न केला असता कंपनीचे अधिकारी प्रणित पाटील यांनी कंपनीची बाजू लाईव्ह मराठी समोर मांडली आहे.
अ, नमस्कार, माझं नाव प्रणित औदुंबर पाटील. मी बेसिकली सांगली डिस्ट्रिक्टमधून बिलॉंग करतो आहे. आज अ, कळंबा अ, kolhapur इथे साई मंदिर इथे डिस्ट्रीब्युटर कन्सल्टंट सेंटरमध्ये ॲज अ डिस्ट्रीब्युटर लेवलला मी काम करतो आहे. गेल्या काही दिवसामध्ये अ, बुधवारी अ, काही मुली आमच्या डिस्ट्रीब्युटर कन्सल्टंट सेंटरमधील अ, करवीर डिव्हिजनला ज- गेल्या होत्या आणि तिथं आमच्यावरती, आमच्या कंपनीवरती, कंपनीचं नाव आहे ॲस्पायरवे मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड, त्यामध्ये distributor consultant centre training centre जे आहे त्या ट्रेनिंग सेंटरच्या नावाने जिथं फर्म चालते तिथं फक्त ट्रेनिंग देण्याचं काम मी काम करतो, जी मी माझ माझी बाजू माझ्या कंपनीच्या बाजूने मी मांडतो आहे. जसं की इथं ह्या कंपनीमध्ये ह्या ट्रेनिंग सेंटरमध्ये च चार दिवसाचं सुरुवातीला प्रशिक्षण दिलं जातं आणि त्या प्रशिक्षणाच्या पूर्वी प्रत्येकाकडनं हे रजिस्ट्रेशन फॉर्म फिलअप केला जातो, ज्यामध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की डिस्ट्रीब्युटर कन्सल्टंट सेंटर किंवा कंपनी कुणाही कुणालाही जॉब देत नाही किंवा कुणालाही निश्चित पगार देत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की चार दिवसाचं प्रशिक्षण त्यांच्या स्वमर्जीनं आणि स्वइच्छेनं केलेलं असतं. त्या चार दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये त्यांनी जे काही कंपनीचे प्रोडक्टबद्दल असतील किंवा कंपनीच्या प्लॅनबद्दल असतील किंवा कंपनीच्या प्रॉफिटबद्दल असतील, सगळ्या गोष्टी इन्फॉर्मेशन घेतात. कसं हा डायरेक्ट सेलिंग बिझनेस आहे, हा व्यवसाय कसा चालवायचा, कशा मार्फत चालवायचा, हा व्यवसाय चालवण्यासाठी कंपनीमध्ये किती प्रकार किती प्रकारच्या रँक्स आहेत किंवा किती प्रकारमध्ये आपण शॉपिंग करून हा बिझनेस चालू करू शकतो आहे आणि हा केलेली शॉपिंग, केलेली जी पर्चेसिंग आहे ही स्व स्वतःच्या यूजसाठी केलेली केली जाते आणि त्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा दबाव आणला जात नाही किंवा कुठल्याही प्रकारचं फोर्स केलं जात नाही. आणि चार दिवसानंतर त्यांचं एक अप्रुव्हलसुद्धा घेतलं जातं, ज्यामध्ये त्यांना म्हणजे जाणून घेतलं जातं की त्यांच्याकडून काम होईल नाही होईल या सगळ्या गोष्टी. आणि आफ्टर सगळं झाल्यानंतर की त्यांनी त्यांना जर जॉईन करायचं असेल तर त्या बिझनेसमध्ये त्यांनी स्वइच्छेनं घरा घरातल्या परमि घरातल्यांची परमिशन घेऊन ह्या बिझनेसमध्ये, ह्या व्यवसायामध्ये जॉईन करतात. आणि जॉईन केल्यानंतर त्यांना शॉपिंग क करायचं असते, ते स्वमर्जीनं आणि स्वतःच्या सिलेक्ट करून शॉपिंग करतात फॉरविजन डॉट इन या वेबसाईटवरती. आणि शॉपिंग करण्यापूर्वी त्यांच्याकडून आम्ही अशा पद्धतीचा बॉन्ड मागून घेतो, ज्यामध्ये त्यामध्ये स्वतःचं अफिडेविट असतं की ह्यामध्ये तुम्ही कुणाच्याही दबावाखाली जॉईन करत नाही आणि ह्यामध्ये सरळ सरळ रिटर्न आणि रिफंड पॉलिसीसुद्धा मेन्शन आहे. आणि रिटर्न रिफंड पॉलिसी फॉरविजनची अशी सांगते की तुम्ही प्रोडक्टची शॉपिंग केलेल्या दिवसापासून वीस दिवसामध्ये कंपनीला ते परत करू शकताय. जरी काही प्रोडक्ट तुम्ही यूज केलेले असाल तर पार्शलीसुद्धा तुम्ही रिटर्न करू शकताय. जे काही त्या प्रोडक्टची व्हॅल्युएशन असेल ते तुम्हाला तुमच्या दिलेल्या अकाउंटमध्ये इनिशिएट केली जाते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं आम्ही इथं ॲज अ ट्रेनिंग थ्रू लोकांना प्रशिक्षण देतो आहे. कुणाचीही गैरसोय किंवा ग फसवणूक होत नाही या व्यवसायामध्ये, या ट्रेनिंग सेंटरमध्ये. बाहेर भरपूर आमच्या व्यवसायामध्ये भरपूर मुलं जॉईन झालेले आहेत, ब भले महाराष्ट्रामध्ये असतील किंवा कर्नाटकामध्ये असतील. या कंपनीच्या भरपूर ब्रँचेस आहेत. त्या ब्रँचमध्ये भरपूर मुलं, गरीब घरातलीसुद्धा मुलं व्यवसाय करतात आणि व्यवसाय करून त्यांचं घर चालवतात. असं कुठल्याही प्रकारचं आमचं वैयक्तिक फसवणूक करण्याचं मत नाही आहे किंवा फ फसा असं ह्या दृष्टिकोनात आम्ही कुणालाही मार्गदर्शन करत नाही आहे. आणि इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक नवीन जॉईनिंग होणाऱ्या किंवा नवीन कस्टमर असतील या नवीन डिस्ट्रीब्युटर असतील त्यांनासुद्धा ह्या लाईव्ह मराठी मीडियाच्या मार्फत हेच सांगणं आहे की तुम्ही जॉईन होत होताना आज मार्केटिंग फील्ड आहे, परिपूर्ण इन्फॉर्मेशन घ्या, इन्फॉर्मेशन घेऊन प्र बारकाव्याने सगळ्या गोष्टी वाचा. आपण एज्युकेटेड आहोत, शिकलेले आहोत आणि एज्युकेटेड माणसं कुठं फसत नाही आहेत. आणि व्यवस्थित गोष्टी बारकाव्याने वाचा. वाचल्यानंतर बाबा तुम्हाला फायदा वाटत असेल ह्या फील्डमध्ये तर तुम्ही जॉईन करा. आम्ही कुणालाही जोर जबरदस्ती करत नाही आहे. आणि इथून पुढं ज्या काही गोष्टी आम्ही लोकांपर्यंत पोचवतो, मार्केटिंग करतो किंवा आमच्या कंपनीच्या काही गोष्टी सांगतोय, हे त्यांना विथ प्रूफ दाखवतसुद्धा असतोय. आणि सगळ्या गोष्टी पारदर्शक असतात, असं पण नाही की लपवून केलेलं, पारदर्शक पारदर्शक असतात आणि त्यांना त्या गोष्टींबद्दल परिपूर्ण कल्पना आणि माहिती दिलेली असते. तर मला लाईव्ह मराठीच्या मार्फत हेच तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही कोणाच्याही मिसगायडन्स असेल किंवा कुठल्याही प्रकारच्या दबावाखाली कुठल्याही ऑफिसेसमध्ये काम करू नका. जर काय वाटलं तर तिथं वरिष्ठ असतात, त्या वरिष्ठांची तुम्ही संपर्क साधा आणि तुमच्याबद्दल जर काही गोष्टी असतील तर तिथं तुम्ही मांडा त्यांच्या पर बरोबर. आज फॉरविजनचा डिस्ट्रीब्युटर म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ह्या बिझनेसमध्ये चांगला पैसा कमवू शकताय, चांगल्या लेवलपर्यंतसुद्धा पोहोचू शकताय. फक्त आणि फक्त विचारपूर्वक हा व्यवसाय जॉईन करा आणि हा व्यवसाय जॉईन करण्यासाठी कुणालाही जोरजबरदस्ती केली जात नाही. धन्यवाद.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.